नऊ सदतीस,
नऊ सदोतीस झालेले आहेत, नऊ चौतीस झाले आहेत, म्हणजे साडेनऊची गाडी आहे.
नऊ चौतीस.
आणि ह्या गाडीची बघा किती गर्दी आहे ते. बदलापूर रेल्वे स्थानकावर आहोत आपण आता सध्या. कर्जतची आहे ना, कर्जत जाणारी गाडी आहे.
कर्जत
रेल्वेच्या फेऱ्या वाढल्या पाहिजे यासाठी वारंवार विनंती जी केली जाते. हे गर्दी बघितल्यावरती आपल्याला लक्षात येईल की बदलापूरमधील जे रेल्वे प्रवासी आहे ती कशा पद्धतीची कसरत करतायत सध्या. बघा, सर्व जे जिने, दोन्ही साईडचे जिने भरलेले आहेत गच्च प्रवाशांनी. मुंगी देखील चालणार नाही एवढी गर्दी या प्रवाशांची आहे या ठिकाणी. आता तरी रेल्वे प्रवाशांच्या मागण्या ऐका आणि ट्रेन वाढवा अशी विनंती येते. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच सांगत चला. नऊ वाजून चौतीस मिनिटं झालेले आहेत. टाईम
पस्तीस मिनिटं.
बघा, आता नऊ वाजून पस्तीस मिनिटांचा हा टाइम झालेला आहे. ही लाईव्ह गर्दी आपण बघतोय, म्हणजे सकाळ संध्याकाळ, सकाळी पाच वाजेपासून ते संध्याकाळी आतापर्यंत जी गर्दी आहे ती आपण अशीच दशा असते सर्वच ठिकाणी, अशीच हीच परिस्थिती आहे जी सर्व ठिकाणी हीच परिस्थिती आहे. दोन्ही जिने जे गच्च भरलेले आहेत पूर्ण, आणि तरी बघत असाल तर ट्रेन देखील फुल ट्रेन भरून गेलेली आहे. रेल्वे प्रवासी ज्या वेळेला घरातून बाहेर निघतो, घरी परतत असताना पप्पा घरी कधी येतील, बाबा घरी कधी येतील, आई घरी कधी येईल याची वाट बघत असतात मुलं. मात्र रेल्वे प्रवासी स्टेशनवरूनच निघत नाही तर घरी कधी जाईल. पंचवीस ते तीस मिनिट जे आहेत लोकल उशिरा असतात. गर्दी बघतोय आपण सध्या, आणि ही गर्दी बघून तरी रेल्वे प्रशासनाला जाग यावी आणि बदलापूरकरांसाठी जे आहेत कमीत कमी ट्रेनच्या फेऱ्या ह्या वाढवण्यात याव्या अशीच विनंती वारंवार केली जाते. साडेनऊ वाजेचा सुमारास टाइम झालाय, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे. अर्ध्या जर गावाकडे वगैरे आपण दुसरीकडे कुठे बघत असू तर शांतपणे झोपेमध्ये नागरिक असतात, मात्र मुंबई ही कधीही झोपत नाही याचं एक जिवंत उदाहरण जे आहेत आपण आज बघतोय बदलापूर रेल्वे स्थानकावरती. संपूर्ण दोन्ही जिने भरलेले आहेत. बाबा घरी कधी येतील असे मुलं वाट बघत असतात, मात्र सकाळची कसरत करून असं जावं लागतं. एस्केलेटर जे सॉरी चालणारे जिने जे आहेत ते तरी या ठिकाणी व्यवस्थितरित्या बसवण्यात यायला पाहिजे होते रेल्वे प्रवाशांची, जेणेकरून गर्दी कमी होईल. मात्र नाही. बघा, म्हणजे साधारणतः दोन मिनिटं झालेले आहेत, दोन तीन मिनिटं होत आले तरी सुद्धा ही गर्दी काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये. आणि अशीच गर्दी जी आहे पहाटे देखील, सकाळी देखील जी गाडी जाते पाच वाजायची, पाच दहा, पाच पंचवीस, तिथपासून ही परिस्थिती अशीच असते.
मग आता तरी जे आहे रेल्वे प्रवाशांचे हाल बघ बघितले जात नाहीये, त्याचमुळे रेल्वे प्रशासनाने कमीत कमी गाड्या ज्या आहेत त्या वाढवल्या पाहिजे अशी वारंवार विनंती येते आहे. मात्र ह्या विनंतीकडे दुर्लक्ष केले जात आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. ही आजची परिस्थिती नसून ही नेहमीची परिस्थिती आहे. आज तर शुक्रवार आहे, मात्र रक्षाबंधन निमित्ताने जे उद्या परवा नंतर नेहमी जरी आपण बघितलं तरी आपल्याला सणासूद जरी असली तरी सुद्धा रेल्वे स्थानकावर अशीच गर्दी बघायला मिळते. ज्येष्ठ नागरिक बघतोय आपण, हे बघा ज्येष्ठ नागरिक बघा, त्यांना चालताना बघा किती त्रास होतो आहे. मात्र कुटुंबासाठी संघर्ष करणारा हा हा खऱ्या अर्थाने रेल्वे प्रवासी एक योद्धा आहे. याचमध्ये आपण जर बघत असाल तर महिला देखील आपल्याला दिसतात. हा प्रवास सकाळपासून जो चालू होतो तो संध्याकाळपर्यंत असाच असतो. आई घरी लवकर येईल, बाबा घरी लवकर येईल अशाच प्रतीक्षेमध्ये मुलं वाट बघत बघत झोपून जातात. मात्र बदलापूरकरांच्या नशिबी काही लवकर जाणं नाहीये घरी आणि सकाळी लवकर उठून ड्युटीवर जातात, कामावर जातात, तेव्हा सुद्धा हीच परिस्थिती. काही क्षणार्धात पुन्हा एकदा जर आपण बघितलं तर पुन्हा रेल्वे प्लॅटफॉर्म जे आहे संपूर्ण भरलेलं असतं. बघा या साईडला पूर्ण रेल्वे प्लॅटफॉर्म जे आहेत आपले भरलेले असतात. ट्रेन जे आहेत वाढवा, ट्रेनच्या फेऱ्या वाढवा, फक्त एवढीच विनंती जी आहे आता येते. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. ज्येष्ठ नागरिकांना बसायला सुद्धा जागा नाहीये रेल्वे स्थानकावरती. त्यांनी बघा आडोशाला बसलेले आहेत. रेल्वे स्थानकाची काय अवस्था आहे आपल्या. गेटचं सोडा, ज्येष्ठ नागरिकांना देखील बसायला जागा नाहीये या ठिकाणी. हे बघा, हे ज्येष्ठ नागरिक कुठे बसलेत. असंच अर्धवट कितीतरी दिवस झाले कामं पड कामं आहेत इथेच, मात्र याच्यावरती लक्ष देण्यासाठी कोणीही नाहीये. या सर्वच गोष्टींकडे आता लक्ष केंद्रित केलं पाहिजे. होम प्लॅटफॉर्म जसा होम नाही, आपला जो एक नंबर प्लॅटफॉर्म आहे त्याला एका रात्रीमध्ये जशा पद्धतीने हे ग्रिल बसवण्यात आले होते, ह्या जाळ्या लावण्यात आल्या होत्या, इथे बॅरिगेड्स बसवण्यात आले होते, तशाच पद्धतीचं एकाच रात्रीमध्ये बदलापूर रेल्वे स्थानकावरती सर्वच जी काही कामं आहेत ती अखेर कधी होतील? ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी चांगले जागा कधी होईल? इथे गळती आहे बघा संपूर्ण रेल्वे स्थानकावर. प्रश्न अनेक आहे, मात्र हे सुटतील कधी तर याची उत्तरं मिळत नाही. रोज तारेवरची कसरत जी आहे बदलापूरकरांना करावी लागते.
बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद. शुभरात्री सर्वांना. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगत चला. हा लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात नक्कीच सांगत चला कमेंट सेक्शनमध्ये. आपण प्रयत्न करतो आहे ज्या वेळेला सकाळी देखील गर्दी असते तेव्हा देखील बदलापूरकरांच्या समस्या दाखवण्याची, संध्याकाळी गर्दी असते तेव्हा देखील दाखवण्याची. तुमच्या अजून काही समस्या असतील तर नक्कीच सांगा. आपले बदलापूर नेहमी तुमच्या पाठीशी आहे आणि तु-, नाही तुम्ही आमच्या नेहमी पाठीशी राहा. आपले बदलापूर नेहमी तुमच्या सोबत राहील आणि तुमच्या समस्या दाखवण्याचे जे आहे काम आम्ही नक्कीच करू. Datta Tambe sir, Dilip Prajapati sir, Anil Thamne sir, Mayuresh sir, कुठून बघत आहात live? Pascal Pascal sir, thank you so much Pascal. Okay Pascal, छान सर्वसामान्य लोकांच्या समस्या योग्य पद्धतीने दाखवते. धन्यवाद. Thank you, thank you so much. Gate कधी काढणार? वन मंथ बोलले होते, अजून नाही काढले. हा, हे बॅरिगेट्स ना, त्याचे उत्तर देत नाहीत. आता तर तो जिना देखील झालाय, माहित नाही.
तुम्ही कोणत्या लोकलने तुम्ही कोणत्या लोकलने सकाळी जाता आणि सकाळी जास्त गर्दी कोणत्या लोकलला?
एक प्रश्न आहे, सकाळी ज्या वेळेला तुम्ही आली का ट्रेन, सकाळी ज्या वेळेला तुम्ही ट्रेननी प्रवास करतात त्यावेळेस कुठल्या लोकलला सर्वात जास्त गर्दी असते?
आणि कसं?
जर तुम्ही रेल्वे प्रवासी असाल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये ते सांगत चला. आम्ही स्वतः जे आहे नक्कीच तिथे येऊन लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करू. सकाळी कुठले रेल्वे प्रवासी तुम्ही कुठून कुठपर्यंत प्रवास करतात आणि कुठल्या लोकलमध्ये सर्वात जास्त गर्दी असते? आठ दहाची आपली जी लोकल ट्रेन आहे, सात वीस सात पन्नास म्हणू द्या, सात अठ्ठावन्न असू द्या, नाहीतर आपली आठ दहाची जी लोकल आहे बदलापूरची राणी, या सर्वांना प्रचंड गर्दी असतेच. परंतु तुमच्या काही माहिती असेल तर तुम्हीही सांगा तुम्ही कुठल्या ट्रेननी प्रवास करतात ते. हा लाईव्ह कुठून बघत आहात तेही सांगा. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. आपले बदलापूर
बघा बघा, आम आदमी पार्टीचा उपाध्यक्ष आहे मी.
कुठल्या?
बाईट घ्यायची तर घ्या आम आदमी पार्टीचा.
हो, एकच मिनिट, मोठ्याने बोलावं लागेल.
नमस्कार, मी दानिश पठाण, आम आदमी पार्टी बदलापूर शहर उपाध्यक्ष, तसंच अ, महाराष्ट्र प्रदेश उपसचिव, अ, उपसहसंघटक युवा मोर्चा.
हा दादा, ट्रेनच्या समस्येबद्दल काय बोलाल?
फर्स्ट ऑफ ऑल, दोन आठवडे पहिलेच आम्ही एक व्हिडिओ केलेला वरचा आणि एक रील काढण्याचा.
त्या संदर्भात आणि हे एस्केलेटर संदर्भात ऑलरेडी आम्ही मागणी दिली आहे आणि ट्रेनची फ्रिक्वेन्सी वाढावी यासाठी पण आम्ही सेंट्रल रेल्वेला याच्याबद्दल इन्फॉर्मेशन, म्हणजे जे त्यांचे मेन अधिकारी आहे त्यांना पण हे केलेलं आम्ही.
बरोबर.
पण तेच रेग्युलरली बेसिसवरती हेच होतं, थोडा पाणी पडला, थोडा हे झाला, ट्रेन लेट होते. आता हे गर्डर हे सर्व बॅरिगेटिंग लावली आहे, याच्यावरतून पण सेकंड सिनारिओ असा होतो की आता ही जी गाडी कर्जत गाडी आहे त्याच्यात उतरणारे लोक, आता ही गाडी इथे लेट झाली तर आता चढणाऱ्या लोकांना पण प्रॉब्लेम होणार.
बरोबर.
ओके, आणि हे रोजचं झालंय तसं.
हा बरोबर. हम्म.
मी म्हणजे मोस्ट प्रॉब्ली आठवड्यातून दोन ते तीन वेळा या टायमाला ट्रॅव्हल करतो, मुंबईसाठी जॉबसाठी जातोय मी. तर त्या टायमाला अनेकदा अनुभव आलाय मला की ही गाडी तर लेट होतेच होते. सॅटर्डे संडेला ती म्हणजे जे कर्जतवरून येणाऱ्या गाड्या आहेत ते पण खूप लेट होतात असं आहे. आणि त्याच्याकडून खूप लोकांच्या गाड्या सुटतात आणि काही म्हणजे धावपळच्या नादामध्ये पण काही वयस्कर लोक पण आहे आपल्यासोबत जे आहे त्यांना पण खूप इश्यू होतो.
बरोबर.
तर हे सर्व स्थानिक मुद्दे जे आपले राजकारणी आहेत ते उचलत नाहीये किंवा भरकटणारे मुद्दे ते पहिले उचलतात.
बदलापूर शहर फक्त लोकसंख्येच्या दृष्टीने वाढत आहे, सुखसुविधा काहीच नाहीये.
येस, एक्झॅक्टली, तुम्ही जे बोलले ते बरोबर आहे. सुखसुविधा किंवा अल्टरनेट ऑप्शन ऑफ ट्रॅव्हल हे पण नाहीये. जर तुम्ही या रोडनी जर तुम्ही मुंबईला जायचा विचार केला तर ओला उबर पण गेली तर तुम्हाला पुढे जाऊन ट्रॅफिक भेटणार, नेवाळी नाक्याला ट्रॅफिक भेटतो, मग शीळफाट्याला ट्रॅफिक भेटतो, जिथे तुमचा ट्रॅव्हल टाइम थर्टी किलोमीटरसाठी तुमचा एक तास लागायला पाहिजे आरामात, पण तिथे दीड ते दोन तास लागतात.
बरोबर. बरोबर.
मी स्वतः अनुभव करतो, मी स्वतः बाईक घेऊन पण ट्रॅव्हल करतो, कार घेऊन पण ट्रॅव्हल करतो. प्रचंड म्हणजे बदलापूर फक्त वाढतोय, स्मार्ट सिटीच्या दृष्टिकोनातून वाढतोय, स्मार्ट सिटीचा फक्त दर्जा आहे ते मोठे मोठे टावर उभे राहतात, ते सोयी सुविधा काय नाही.
बरोबर.
आणि मी एकच रिपोर्टर मॅडमला पण अभिनंदन करेल की ते हे इतक्या पावसामध्ये सुद्धा हे ऑनलाईन त्याच्यामध्ये हे रिपोर्टिंग करत होते.
बरोबर.
त्यांना मी रिक्वेस्ट केली की म्हणजे हे जे आहे ते जॉईन करा आणि मला प्लॅटफॉर्म दिला त्याच्याबद्दल पण त्यांचा आभार मानतो.
दाखवा. धन्यवाद दादा. नक्की बघा आपले बदलापूरला. तर आपण जर बघत असाल तर या ठिकाणी स्वतःहून जे आहेत नागरिक पुढे येत आहेत समस्या सांग- सांगण्यासाठी. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.